अजिबात दाताला न चिकटणाऱ्या व अतिशय मऊसूद अशा तिळाच्या लाडवांची रेसिपी आपण आज बघणार आहोत. स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे. एकसारखं असं हलवत राहायचं आहे. पाणी घातल्याने आपला पाक लवकर करपत नाही. एकसारखं हलवत राहायचं आहे. गूळ इथे विरघळलेला आहे आपला. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून पाक खाली करपू नये. करपला पाक तर आपल्या लाडवांचा वास येतो. इथे बघू शकता फेस आलेला आहे पाकाला. पाक चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडासा पाक सोडून बघायचा आहे. आपल्याला पाक हा थोडा सैलसरच धरायचा आहे. इथे आपला पाक तयार झालेला आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, खरपूस असे भाजून साल काढून मिक्सरला दोन वेळा असे फिरवून घेतलेले आहेत. ते शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. इथे तीळ आपण दीड वाटी घेतलेला आहे. जेवढे तीळ त्याच्या निम्मे क्वांटिटीमध्ये शेंगदाणे घ्यायचे आहेत. तीळही भाजून घेतलेले आहेत. एकसारखं मिश्रण असं एकत्र करायचं आहे. व्यवस्थित मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव झालं पाहिजे. इथे बघू शकता मिश्रण कसं आपण एकत्र करत आहोत. मिश्रण एकत्र झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. मिश्रण आपलं ज्यावेळी नॉर्मल कोमट असेल त्यावेळी आपण लाडू बांधायला घेणार आहोत. पूर्ण थंड झाल्यानंतर लाडू वळले जात नाही, त्या त्यामुळे नॉर्मल कोमट असेल तेव्हा आपण लाडू बांधायला घेणार आहोत. इथे बघू शकता व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आपलं. एका प्लेटमध्ये मी काढून ठेवलेलं होतं दहा ते पंधरा मिनटं. थंड नॉर्मल कोमट जेव्हा असेल त्यावेळी एक अलगदसा गोळा उचलून घ्यायचा आहे आणि तो हातावरती अलगद असा वळवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता दोन बोटांवरती तुम्ही लाडू वळवू शकता. इतके छान आणि अजिबात चिकट होत नाहीत लाडू. इथे बघू शकता हातालाही थोडंफार चिकटलेला नाही आहे लाडू, एकदम असा छान वळला जातो. नुसत्या बोटांवरही तुम्ही अलगद असा लाडू वळवू शकता. या पद्धतीने तुम्ही जर का लाडू केले तर तुमचे लाडू असे छान मस्त होतील. अजिबात हाताला चिकटणार नाही. तेल किंवा तूप लावायची अजिबात गरज पडणार नाही. हाताला चटके तर अजिबात बसणार नाहीत. इथे बघू शकता कसे अलगद असे आपले छान मस्त लाडू वळले गेलेले आहेत. सगळे लाडू एकसारखे वळून त्याच प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. मिश्रण नॉर्मल कोमट असल्यामुळे ते लाडवांचा शेप पुन्हा बिघडतो. एक दहा ते पंधरा मिनटं लाडू रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनटांनंतर पुन्हा लाडवाला गोलाकार आकार देऊन दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता बिलकुलही हाताला चिकटलेला नाही आहे. ह्या पद्धतीने तुम्ही लाडू बनवा, शंभर टक्के लाडू छान होतील. इथे बघू शकता पुन्हा आपण लाडवाला आकार देऊन घेणार आहोत, गोल आकार. लाडवांचा थोडासा आकार बिघडलेला आहे. अशाच छान छान रेसिपींसाठी रियाज रेसिपीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथे बघू शकता आपले मस्तपैकी असे लाडू तयार झालेले आहेत. Thank you for watching.